कराड तालुक्यातील साळसरंबे गावचे सुपुत्र व कराड तालुका कुस्ती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याच्या सामाजिक, राजकीय, कला, क्रीडा, कुस्ती व बैलगाडा क्षेत्रातील एक आदर्श व आदरणीय व्यक्तिमत्व, कोरोनाच्या महामारीत कुस्ती क्षेत्राला नवसंजीवनी देणारे व आपल्या वाढदिवसाला ऐतिहासिक कुस्ती मैदान घेणारे, महाराष्ट्र राज्यातील एक कुशल कुस्ती संघटक व टोकाचे बैलगाडा प्रेमी माननीय तानाजी चौरे आप्पा यांना सामाजिक क्षेत्रातील मानाचा व प्रतिष्ठेचा लोकनेते यशवंतरावजी चव्हाण राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल खूप खूप अभिनंदन व भावी वाटचालीस शुभेच्छा.